कोणचं सोशल मीडिया होय, कोणचं काय होय, कोणचं आरक्षण होय, कोणचं काय होय, काही समजून राहिलं नाही. हा, काही समजून राहिलं नाही. सगळा जातीवाद जातीवाद चालू आहे. शेतकऱ्याच्याकडे कोणीच पाहून राहिलं नाही. तरी त्याच्या मालाला भाव पाहिजे. शेतकरी मरून राहिला, सोयाबीना गेल्या, सगळ्या पराठ्या गेल्या, तुरा गेल्या, सगळं वाहत गेला. शेतकरी झोपून राहिला आणि झाडाच्या फांदी लटकून राहिला. कोणीच येऊन राहिलं नाही, कोणतं सरकार पाहून राहिलं नाही. सगळं सगळं झोपलेलं आहे. देवेंद्र फडणवीस साहेब, सगळं जातीवाद चालू आहे. जातीवाद, जाती जाती जाती. कोणता येऊन राहिला नेता येऊन राहिला, मंत्रिमंडळात बोलून राहिले, सगळं जातीबद्दल बोलून राहिले. त्याले हे समजून राहिलं का शेतकरी मरून राहिला. शेतकऱ्याच्याकडे कोणी समजत नाही, कारण शेतकरी एका जातीचा नाही आहे दादा. हा हा शेतकरी एका जातीचा नाही आहे, सगळ्या धर्मातील लोक शेती करून राहिले. शेतकऱ्याला जात नसते. आणि सगळे जे मंत्रिमंडळातले कार्य, जे मंत्री संत्री आहे प्रधानमंत्र्यापर्यंत, सगळे काय करू राहिले? जाती जातीवर भांडून राहिले, लोकशाहीवर काही बोलून राहिले नाही. तेल मागलं, मीठ मागलं, पीठ मागलं, शिक्षण मागलं, दारू सस्ती झाली, मेडिकल मागलं, पण ह्या गोष्टी दिसून राहिल्या नाही तुम्हाला. दिसते फक्त तुम्हाला जात जात जात. हा अमका जातीचा भांडू राहिला, तो तमका जातीचा भांडू राहिला. शेतकऱ्याच्याकडे कोणीच पाहून राहिलं नाही. अरे सोयाबीना बयकला, सोयाबीना बयकल्या आमच्या इकडल्या, कोणी येऊन नाही राहिलं पाहिले. विदर्भात सोयाबीना पुरा खतम झाल्या, शेतकरी खतम होऊन राहिला. शेत शेतकरी दररोज आत्महत्या करून राहिला, दररोज दहा बळी चालले शेतकऱ्याचे. कोणी येऊन राहिलं, कोणी पाहून राहिलं नाही. फक्त आरक्षण पाहिजे, आरक्षण आरक्षण. अबे आरक्षण कोणाला पाहिजे असते? शेत जो असतो वंचित असतो, जो गरीब असतो, हा तो शेतकरी आहे, त्याला भेटून नाही राहिलं. हा अरे बापा हो, माझं एकच म्हणणं आहे, शेतकऱ्याच्या इकडे तर पहा काही घे ना तुम्ही आरक्षण घ्या, काय घ्या काय घ्या, मला काही समजत नाही. पण काय चालू आहे तुमचं काही समजून राहिलं नाही. शेतकरी मरून राहिला. हा पराठ्याले पा, ह्या पराठ्या दाखवून राहिलो मी, काहीच आलं नाही अजून पराठ्याले. बघू शकता तुम्ही, काहीच नाही या पराठीले, फुल नाही, पात नाही, काहीच नाही. हा काय हातात येईन का नाही काही समजून राहिलं नाही. हा अबाय गडगुण आला, आवाज येऊन राहिला असेल तुम्हाला, तरी वावरात आलो. बघू शकता तुम्ही, अभाय बोंबलून राहिला असन, हाय नाही काय, अभाय बोंबलून राहिला असन, पाणी चालू आहे. बघू शकता तुम्ही, शेतकऱ्याचे जीवन एक नरकासारखं आहे आणि कोणतंच सरकार शेतकऱ्याच्याकडे धावून येऊन राहिलं. सगळं सरकार फक्त राजकारण राजकारण खेळून राहिलं, आरक्षण आरक्षण खेळून राहिलं. शेतकऱ्याचा वाली कोणी नाही दादा. शेतकरी मेला तरी चालते, फक्त लाडक्या बहिणीले पैसे आले पाहिजे. आम्ही आमच्या लाडक्या बहिणीले पैसे देतो. उपकाराले देऊन राहिला काय देवेंद्र भावा, उपकाराले देऊन राहिला काय बहिणीले? हा उपकाराले देऊन राहिला तर पंधराशे रुपयात काय होऊन राहिलं? अरे आमच्या इथं पंधरा लाखाचं पीक चाललं ना, तिच्याकडे कोणी पाहून राहिलं नाही. अरे आमच्या पयाट्या गेल्या, तुरा गेल्या, सोयाबीना गेल्या, सोंगा लागून ढोरं चारा लागून राहिले त्याच्यात. कोणता खासदार नाही, कोणता आमदार नाही, कोणचे कोणी धावून नाही आलं. देवेंद्र भाऊ, तुम्ही विचार करा जोगती गोष्ट आहे. सांगता तुम्ही का आम्ही शेतकऱ्याचं राज्य आहे आमचं, शेतकऱ्याचं सरकार आहे, आम्ही बोलतो ते करतो. एकनाथ शिंदे म्हणतो, कुठे गेले तुमचे वादे, कोणचे कुठे गेले तुमचे इरादे? हे काहीच समजून राहिलं नाही मला. हे पहा अभय गडगुन राहिलो, अबाय गळून आले बा, तुम्हाला दिसतं ना हे हे फुलं झाडं हलून राहिले. वातावरण पा कसं झालं, बघू शकता तुम्ही. ह्या वातावरणात मी वावरातून आलो, काहून जास्त आहे म्हणून. अजूनही जा लागते वावरात. मॅडम जरासं उतरू द्या पाणी. आ विचार करा तुम्ही, विचार करा जोगती गोष्ट आहे. शेतकऱ्याचं जीवन असं असं आहे चिडीमुंगीवानी. एखादा साप चावून दे, एखादा इसू चावू दे, एखाद्याला करंट लागू दे, काही पता लागत नाही. शेतकरी मरून राहिला, चिडामुंगीवानी मरून राहिला. कोणतं सरकार नाही, कोणतं पाहून राहिला नाही, कोणतं सरकार धावून नाही आलं. फक्त सरकारला सांगा जातीवाद, कोणता मंत्री म्हणा संत्री म्हणा, फक्त हात हाती माईक घेते आणि जातीवादी जातीच्या गोष्टी चालू म्हणते. हिंदू खतरे में है, कोणी खरी बोललं हिंदू खतरे में है, कटोगे तो बटोगे, बस एकच नारा. अरे शेतकऱ्या काही काही तिच्या पलीकडे पण जीवन आहे, त्याच्या पलीकडे पण बोलणं आहे ना. कोणी शेतकऱ्याचा विचार आचार विचार येतो. जरांगे पाटील शेतकऱ्याचा आचार विचार घेत नाही, शेतकऱ्याचा विषय मानत नाही. बघू शकता तुम्ही पाणी येऊन राहिलं, बघू शकता तुम्ही पाणी येऊन राहिलं. बघा पाण्यात हे बघा हवा गळून राहिलं, तरी मी व्हिडिओ काढून आलो. काहून तर शेतकरी जीवन दाखवायचा, जीवन दाखवायचा तुम्हाला मी. बघा हा काही समजून राहिलं नाही मला, काय आहे काय नाही तुमचं. हे बघा पाणी लागून आलं मला डोक्याला, हे पळून आलं ना पाणी. हे विचार करा जोगती गोष्ट आहे. कोणतं सरकार म्हणा, कोणतं हरकर म्हणा, कोणतं कोणीच नाही आहे. शेतकऱ्याबद्दल आवाज कोणीच उठून नाही राहिला. त्याले फक्त राजकारण राजकारण खेळायचं आहे, जातीवाद खेळायचा आहे, दुसरं काहीच नाही. काय बोला काही समजून राहिलं नाही. माझा शेतकरी बांधवा देवेंद्र फडणवीस पण व्हिडिओ पाठवतो. हे पाय पाणी येऊन राहिलं का नाही, हे समजलं का? हे पाय पाणी येऊन राहिलं का नाही. मग इथं मागं पडून ते मागं पाणी आहे, वारातून आलो अजून वाराचा लागते मला. सांग, विचार कर ह्या गोष्टी. अबाय गळून राहिलं, हा ह्या अबायात मी व्हिडिओ काढून राहिलो, विचार कर. अरे शेतकऱ्याचं जीवन लय बेकार आहे. जगून पहा म्हणा देवेंद्र फडणवीस साहेबाले, एकनाथ शिंदेले. माईकमध्ये कोणी बोलू शकते, हा आरक्षण आरक्षण करू शकते, पण शेतकऱ्याचं शेतकऱ्यासाठी कोणी लढू शकत नाही. समजलं काय? कारण एकच आहे, शेतकरी हा मरणार आणि जगणार याला काही फरक पडत नाही देवेंद्र फडणवीस साहेबाले. फक्त आरक्षण आरक्षण आरक्षण. कुठलाही नेता म्हणो, कुठलाही माणूस म्हणो, शेतकऱ्याबद्दल कोणीच आवाज उठवत नाही, कोणीच उठवत नाही शेतकऱ्याबद्दल आवाज. विचार करा जोगती गोष्ट आहे. किती नालायक माणसं आहे. आम्ही शेतकरी पेरतो म्हणून खाता, नाहीतर अवकात नाही आहे तुमची खायची. आमचं हा आमच्या मालालेच भाव नाही देऊन राहिले तुम्ही, काय नाही देऊन राहिले. विचार करा जोगती गोष्ट आहे. हा अरे कोणत्याही कंपनीला स्वतःचा प्रॉडक्ट तयार करते, स्वतःचा भाव ठरवते, पण आम्ही असे शेतकरी स्वतःचा मालाला भाव ठरवू शकत नाही. इथं झुकलेला शेतकरी आहे आमचा. बघू शकता तुम्ही. बघा हे शेतकऱ्याची वाघीण शेतात गेली होती, ओली होऊन राहिली. काय विचार विचार कराजोगती गोष्ट आहे. आणि आपण हे बघू शकता, पाणी बघा, पाणी बघा किती आलं बघा, पाणी बघा, पाणी बघा, दिसून आलं असेल तुम्हाला, पाणी बघा. आहे पाऊस चालू आहे, बिजल्या कडकडून राहिल्या, काही घेणं देणं नाही आहे सरकारले, काही घेणं देणं नाही आहे. बघू शकता तुम्ही, पाणी येऊन राहिलं, काही घेणं देणं नाही. हा हे बघा, पाणी बघा, दिसून राहिलं पाणी, काही घेणं देणं नाही. हे बाय गळून राहिलं, बघू शकता तुम्ही, बघा मी पाण्यातच ओलावून राहिलो. हे बा, हा अरे काही शर्मा नाही, काही नाही सरकारले. दादा हा वीडियो लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.